नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व दिव्यांग वृद्ध लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा, राज्यातील दिव्यांग वृद्ध आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दरमहा मानधन देण्यात येते. या मानधनात आता दीड हजार रुपयावरून तीन हजार रुपये दरमहा मानधन वाढ करण्याचा प्रस्ताव कॅबिनेटला ठेवण्याचा निर्णय दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती बच्चू कडू यांच्या ट्विटर हँडलवरती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट सांगले आहे, दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत दिव्यांगांच्या विविध विषयावर झालेल्या बैठकीत निर्णयाची प्रभाव अंमलबजावणी होण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली आणि या बैठकीत दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या रुपये दीड हजार रुपये मानधनात वाढ करून आता तीन हजार रुपये दरमहा मानधनाचा प्रस्ताव कॅबिनेटला ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, या मानधनात तीन हजार रुपयाची वाढ होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती या संदर्भात व्हिडिओ घेतला जाईल. त्यासाठी मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.